Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पिकअपच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार, देशमुख वस्तीजवळ घडला अपघात. पिकअपचा चालकाने भरधाव वेगाने वाहन चालवीत समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरात धडक दिल्याने या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना सांगोल्याजवळील बाजीराव देशमुख वस्तीजवळ रविवार दिनांक 10 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास घडली आहे. या अपघातात संतोष धोंडीराम जाधव, राहणार बामणी, सांगोला याचा मृत्यू झालाय. मृत संतोष जाधव हे MH 45 V 8350 या क्रमांकाच्या दुचाकीवरून सांगोल्याहून बामणीकडे जात असताना MH 45 AX 0940 या क्रमांकाचे पिकअप वाहन पंढरपूरहून सांगोल्याकडे येत होते. पिकअप चालकाने वाहन भरधाव चालवून दुचाकीला बाजीराव देशमुख यांच्या वस्तीजवळ जोरात धडक दिली. या धडकेत जाधव गंभीर जखमी झाले असून त्यांचा मृत्यू झालाय. याबाबत मृत संतोष जाधव यांचा मुलगा समाधान जाधव यांनी पोलीस ठाण्यात खबर दिली असून अज्ञात पिकअप चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिकअप चालक अपघातानंतर घटनास्थळावरून पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. अपघातानंतर वाहन चालकांनी पळून जाऊ नये तर जखमींना मदत करावी, यातून एखाद्याचा प्राण वाचू शकतात असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.